नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज श्रीकृष्णाष्टमी आणि श्रीकृष्णाष्टमी निमित्त एक सुंदर कविता. खरं तर ज्यांना प्रभू श्रीकृष्ण आणि प्रभू श्रीकृष्णाचं तत्वज्ञान समजलं त्याच्या जीवनात कोणताही प्रश्न शिल्लक उरत नाही. श्रीकृष्णासारखं अगाध चरित्र, या चरित्राचे वर्णन करणारी एक कविता. कवितेचं नाव आहे श्रीकृष्ण. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. राजा वसुदेवाचा राजकुमार जरी, बाललीला या नंदलाला घरी. राजा वसुदेवाचा राजकुमार जरी, बाललीला नंदलाला घरी. कृष्ण वाढला गोपाळा सारखा, कृष्ण वाढला गोपाळा सारखा. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. माता यशोदेचा जीव प्राणापरी, कृष्ण आहे खरा देवकी नंदन जरी. माता यशोदेचा जीव प्राणापरी, कृष्ण आहे खरा देवकी नंदन जरी. कृष्ण दोन्हीकडे बालका सारखा, कृष्ण दोन्हीकडे बालका सारखा. आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा.
सृष्टी चालवितो कृष्ण माझा जरी, तरी राहिला सर्वसामान्या परी. कृष्ण आहे खरा प्रेरणे सारखा, कृष्ण आहे खरा प्रेरणे सारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. कुरुक्षेत्र ही युद्धभूमी जरी, गीता सांगितली तत्वज्ञानापरी. कुरुक्षेत्र ही युद्धभूमी जरी, गीता सांगितली तत्वज्ञानापरी. कृष्ण आहे खरा जीवनासारखा, कृष्ण आहे खरा जीवनासारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. किती देह हे भिन्न भिन्न जरी, किती देह हे भिन्न भिन्न जरी, तोच नांदतो प्रत्येकाच्या अंतरी. कृष्ण आहे खरा श्वासासारखा, कृष्ण आहे खरा श्वासासारखा. किती देह हे भिन्न भिन्न जरी, तोच नांदतो प्रत्येका अंतरी. कृष्ण आहे खरा श्वासासारखा, आहे हृदयामध्ये चेतने सारखा, कृष्ण सृष्टीमध्ये व्यापल्यासारखा. प्रभू श्रीकृष्णांना कोटी कोटी दंडवत आणि गोपाळकाल्याच्या व श्रीकृष्णाष्टमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.